Hello guys, welcome to my channel Info with Datta. आज आपण निघालो आहोत इतिहास, कला आणि अध्यात्म यांचं अद्भुत मिश्रण अनुभवायला, कारण आपण भेट देणार आहोत वेरूळची भव्य एलोरा लेणी आणि जवळच असलेला खुलताबादचा प्रसिद्ध भद्रा मारुती मंदिर. खुलताबादच्या भद्रा मारुतीकडे जिथे हनुमानांची शय्यमूर्ती दर्शनासाठी जगभरातून भाविक येतात. इथली शांतता, भक्तिभाव आणि स्थानिक वातावरण मनाला एकदम स्पर्शून जाते. त्यानंतर आपण जाणार आहोत वेरूळची लेणी, म्हणजे भारताची एक ऐतिहासिक शान, जी की वर्ल्ड हेरिटेज प्लेस म्हणून सुद्धा ओळखली जाते. यालाच आपण म्हणतो एलोरा लेणी. यामध्ये येथील कैलास मंदिर, बौद्ध, जैन आणि हिंदू लेणी या सगळ्यांची कामगिरी पाहिल्यावर तुम्ही थक्क व्हाल. दगडात कोरलेली ही दुनिया पाहताना असं जणू वाटतं की हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आपल्याशी बोलतोय. तर चला मग, अजिबात वेळ न घालवता सुरू करूया आजचा जबरदस्त ब्लॉग, जो की एलोरा लेणी आणि भद्रमारुती मंदिरांची सफर असेल. त्यासोबतच तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला स्वतःजवळ पोहोचेल. So guys, let's start. प्रवास म्हणलं तर भूक तर लागणारच. त्यासाठी आम्ही इकडे तिकडे पाहत राहिलो की कुठे काय मिळेल का. तर आम्हाला त्यासोबत रस्त्यातच भेटला तो म्हणजे दादा the dosa he shop. यामध्ये आम्ही मसाला डोसाचा आनंद घेतला व चवसुद्धा खूप अप्रतिम व एकदम छान होती. तुम्हीसुद्धा याचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर आम्ही पुढे निघालो आमच्या प्रवासामध्ये. प्रवासामध्ये तुम्ही पाहू शकता की खूप सारे झाडे झुडपे तुम्हाला पाहू मिळतील. रस्ता वनवे असल्यामुळे तुम्ही नक्की जाताना सावधान व सावकाशीने जावे, because समोरून येणारे वाहने आणि जाणारे वाहनाचं अंतर खूप कमी असते. काही वेळांचं अंतर कापल्यानंतर आम्हाला आमचं पहिले डेस्टिनेशन मिळालं, ते म्हणजे भद्रा मारुती मंदिर. पाहू शकता की भद्रा मारुती मंदिर हे खूप अप्रतिम आणि खूप चांगल्या पद्धतीने बनवलेलं आहे. तिथली गर्दी ही तुम्ही गर्दी पाहू शकता, because आम्ही सॅटर्डेला गेलो होतो. शनिवारी खूप जास्त प्रमाणामध्ये तिथे गर्दी असते. तुम्ही लाईनसुद्धा बघू शकता की 2-2, 3-3 तास लाईनसुद्धा लागते येथे दर्शनासाठी शनिवारी. त्यासाठी तुम्ही अर्ली मॉर्निंगसुद्धा येऊ शकता की जेणेकरून तुम्हाला तुमचा लवकर दर्शन होईल. त्यासोबत तुम्ही पाहू शकता तिथे एक मल्हारीचं, ओके, मल्हार म्हणून मंदिरसुद्धा त्यांनी बांधलेलं आहे. त्यासोबत तिथे एक शनिदेवाची सुद्धा मूर्ती आणि एक पिंड त्यांनी स्थापन केलेलं आहे. त्या मूर्तीवर सुद्धा खूप जणे त्यांचं तेल अर्पण करतात. त्यानंतर आम्ही आमच्या सेकंड डेस्टिनेशनकडे निघालो, ती म्हणजे एलोरा लेणी. एलोरा लेणी जाताना खूप तुम्ही बरोबर बघू शकता की झाडे झुडपे, एक जंगलमय प्रवास आहे. यामध्ये जंगलातूनच प्रवास करावा लागतो.
वेरूळ लेणीकडे जाताना तुम्ही बघू शकता की खूप नागमोडी वळणाचे रस्ते असल्यामुळे तुम्हाला जाताना खूप सावकाशपणे जावं लागेल. इथे खूप जास्त प्रमाणामध्ये टुरिस्ट यायला खूप जाण्यामुळे खूप सारे टुरिस्ट त्यामुळे गार्डनमध्ये खूप आपली भेट करण्यासाठी प्राचीन आणि असल्याचे ठिकाण आहे. काही वेळेस अंतर कापल्यानंतर आपण आपल्या दुसऱ्या म्हणजे सेकंड डेस्टिनेशनमध्ये पोहोचलो, की ती म्हणजे आहे आपली एलोरा वेरूळ लेणी. यामध्ये आपण बघू शकतो, जेव्हा आपण तिकीट काउंटरवर जातो, तिकीट काउंटरवर तिकीट प्राईज आहे पर पर्सन 40 रुपये आणि ती जर फॉरेनरसाठी, ओके, अदर दॅन इंडियनसाठी ती आहे प्राईज आहे 600 रुपये. तिकीट काढल्यानंतर आपल्याला गार्डनमधून थोडं वॉकिंग जावं लागेल, थोडं अर्धा किलोमीटर, आणि त्यानंतर आपली जी म्हणजे भव्य आणि हे वर्ल्ड हेरिटेज प्लेस एलोरा लेणी आपल्याला पाहावयास मिळते. की तुम्ही फोटोशूट पण करू शकता. इथे खूप सारे फोटोग्राफर पण असतात की तुम्हाला ते फोटो काढून देतात. 70 या 50 100 रुपीजपर्यंत तुम्हाला ते फोटो काढून देतात. त्यानंतर आपण काही माझे मी फोटोज क्लिक केले आहेत, माझे काही शूट्स केले आहेत ते त्यामध्ये. चला तर पुढे जाऊया आपल्या वेरूळ लेणीमध्ये. ही आहे तुमची इंट्रोडक्शन म्हणजे स्टार्टिंग प्लेस, ओके, जे काही प्रवेशद्वार सुद्धा म्हणू शकतो आपण ते वेरूळ लेणीचा प्रवेशद्वार. इथे एक कार्यक्रमसुद्धा होणार होता, त्यासाठी त्यांनी खूप सारे स्टेजसुद्धा बनवला होता. मध्ये गेल्यानंतर बघू शकता की एक भव्य आणि दिव्य तुम्ही बघू शकता की वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच का त्याला आपण वर्ल्ड हेरिटेज म्हणतो, का आपण त्याला एक ऐतिहासिक भारताची ऐतिहासिक शानसुद्धा म्हणले जाते, जी आहे एलोरा लेणी. त्यावर तुम्ही बघू शकता की आपल्या 20 रुपयाच्या नोटेवर सुद्धा वर्ल्ड हेरिटेज प्लेस म्हणजेच एलोरा लेणीसुद्धा त्यांनी छापलेले आहे, की जेणेकरून आपण बघू शकतो की आपल्या भारताचा एक इतिहास त्यांनी त्यामध्ये दिसतो आपल्याला आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरची शानसुद्धा दिसल्या जाते पूर्ण भारतामध्ये. बघू शकता तुम्ही की कशा प्रकारे त्यांनी कोरीवकाम केलेलं आहे. पण मुघलांच्या काळामध्ये याची तोडफोडसुद्धा झाली होती. बघू शकता मुघलांच्या काळामध्ये या लेणीची आणि या इथल्या स्थापत्यकलेची खूप जास्त प्रमाणात तोडफोडसुद्धा केली जात होती. या तोडफोडीमध्ये त्यांनी खूप जास्त प्रमाणामध्ये पाहू शकता की जे शिल्पकले व जे त्यांनी आकृत्या व जे त्यांनी संस्कृती आपली जी आपण मांडलेली होती कोरीवकाम करून, ती कोरीवकामाची संस्कृतीसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये तोडफोड करून त्यांनी ती जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न केला होता. पण ते त्यामध्ये पुढे होऊ शकले नाही व त्या सक्सेस मिळू शकले नाही. खूप जास्त प्रमाणामध्ये इथे बघा की कैलास टेम्पल हे बनलेलं आहे. एकदम मिडलला तुम्ही बघू शकता कैलास टेम्पल आणि साईडला तुम्ही बघू शकता की खूप जास्त प्रमाणामध्ये चांगल्या तऱ्हेने कोरीवकामसुद्धा केलेलं आहे. आणि ही बघा शिळा किती मोठी दगडातून त्यांनी शिळा बनवली आहे. अराउंड 100 फूट उंच ही शिळा, यामधून त्यांनी ही एका दगडापासून हा एक कोरीव मंदिरपासून कैलास मंदिर त्यांनी बनवलं असेल. कसं बनवलं असेल हे सुद्धा पाहून पाहून एकदम अशक्य आणि स्थापत्य स्तब्ध होऊन जातं.
खूप जास्त प्रमाणामध्ये पर्यटकसुद्धा इथे येतात. आपल्या देशातूनच नाही तर बाहेरच्या देशातून सुद्धा पर्यटक येथे भेट द्यायला येतात. आपण सुद्धा आपली संस्कृती जपले पाहिजे आणि आपल्या संस्कृतीला आणि आपल्या देशाला, देशाच्या अभिमानाला आपण पुढे नेलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही आपण माहिती पोहोचवली पाहिजे. So guys, thank you so much for watching this video आणि हीच अशीच माहिती तुम्ही माझ्याकडून घेत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवा की जेणेकरून ही आपली संस्कृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली जाईल. Thank you so much guys, have a nice day. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या.